माणूस निसर्गात जन्मतो, पण जगायचं त्याला आपल्या मर्जीनं असतं. आझादीच्या शोधात तो आपल्या मुळापासून खूप दूर जातो आणि तेव्हाच सुरू होतो एक नवी दिशा शोधण्याचा प्रवास.
Hi dad.
How are you?
I am not interested for this deal. मला एवढ्या छोट्याशा डीलमध्ये इंटरेस्ट नाही आहे.
Yeah, okay dad.
Hey Shaggy, what's up?
ली, आपल्याला फिरायला जायचं आहे.
Hey, wow, great news. कुठे? Europe, Thailand, Malaysia, Singapore.
Panvel.
Panvel? ते खेडेगाव. आपण त्या खेडेगावात फिरायला जाणार आहोत.
डॅडच्या सांगण्यावरून जायचं.
ओके.
चल निघूया.
Shaggy, are we going by this car? की बैलगाडी बुक करू त्या खेडेगावात जायला? Oh, I'm sorry.
I understand, ही वेळ नाहीये मस्करी करण्याची.
पण शॅगी, तू कधीच तिथे गेला नाहीयेस ना? त्यांनीही कधी तुला पाहिलं नाहीये. तू कसा शोधणार आहेस त्यांना? हे कुठून मिळालं?
डॅडी खूप दिवसांपासून फोर्स करत होते ते.
शॅगी, आपण खरंच तिथे राहू शकणार आहोत का? ते जग खूप वेगळं आहे रे आपल्यासाठी.
कोणाला थांबायचं तिथे? 2 दिवस. आजी आजोबांचं कार्य संपवायचं. एकदा प्रॉपर्टी डील झाली की मग आपण फ्री. निघूया.
Attention please, Emirates flight क्रमांक EK202 के सभी पैसेंजर्स का इंटरनेशनल airport panvel सिटी में आपका स्वागत है. आपका दिन शुभ रहे. धन्यवाद.
आता तुला बैलगाडी बुक करायची गरज नाही. ऑनलाईन कार आणि विमान सुद्धा बुक होत. चला, कार आली.
Good morning Mumbai. शहर की इस दौड़ में दौड़ के करना क्या है?
panvel महाराष्ट्राचं उदयोन्मुख भविष्य. पूर्वी शांत, निसर्गरम्य गाव म्हणून ओळखलं जाणारं panvel आज प्रगत तंत्रज्ञानाने सजलेलं स्मार्ट सिटी बनत चाललं आहे. अत्याधुनिक रस्ते, स्वच्छता व्यवस्थापन इथे जीवनमान उंचवलं आहे. सिडकोच्या सहकार्याने उभं राहतंय नवं panvel, ज्यात स्मार्ट स्कूल, ग्रीन झोन आणि यासोबतच navimumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ, जो फक्त काही मिनिटाच्या अंतरावर उभा राहत आहे. तो संपूर्ण कोकण आणि मुंबई विभागाला जागतिक दाराशी घेऊन येणारा आहे. हजारो रोजगारांच्या संधी, व्यापारासाठी नवे दरवाजे आणि गुंतवणुकीसाठी एक उत्तम केंद्र म्हणून panvel आता उठून दिसतो आहे. प्रगती ही केवळ संकल्पना नाही, तर वास्तव आहे. panvel, महाराष्ट्राच्या प्रगतीचा नवा अध्याय. Shaggy, I am extremely sorry. माझ्याकडून जर ते एनव्हलप हरवलं नसतं तर आपण तुझ्या बाबांना खूप इझिली भेटलो असतो.
हो ना, पण काळजी नको करूस. ट्रस्ट गॉड, ते भेटतील आपल्याला.
तुझ्याकडे अजून काही ऑप्शन नाही आहे का?
सध्या तरी विष्णुदास एवढं त्यांचं नावच मला माहिती आहे. या व्यतिरिक्त मला जास्त काय माहिती नाही. परंतु बाबांनी सांगितल्याप्रमाणे जे मी इमॅजिन केलं होतं ते panvel आता राहिलं नाहीये. कच्चे रस्ते होते, त्या ठिकाणी हायवे झाले, बैलगाडीच्या ठिकाणी बसेस आल्या, AC buses आल्या, panvelमध्ये airports आलं, मेट्रो सिटी एकदम US प्रमाणे झालं आहे सर्व.
खरंच?
हो ना.
हो,
हे जेव्हा बाबांना कळेल तेव्हा किती छान वाटेल त्यांना, खूप खुश होतील, है ना?
नक्कीच.
हे तिला विचार ना.
हे बेटा, do you know this person Vishnudas?
अरे, तिला कुठे इंग्लिश कळणार आहे?
Yes, I know this person. He stays there. You can go and check.
Okay. There.
आयुष्यभर आकाशात उडण्याची स्वप्न पाहतो आपण, पण शेवटी मन जिथे शांत होतं ते एक घरटंच असतं.